आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुण्यातील भाजपमधील अंतर्गत धुसफूस सुरू असल्याच्या चर्चा होत आहेत. मात्र आता एका बॅनरमुळे ही धुसफूस अखेर चव्हाट्यावर आली आहे. माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांना लोकसभेची उमेदवारी देण्याची दाट शक्यता आहे. त्यातच आता भाजपाकडूनच मोहोळांविरोधात महापालिकेत बॅनरबाजी करण्यात आली आहे. स्टँडिंग दिली, महापौर केलं, सरचिटणीस पद पण दिलं, आता तुला पाडणार अशा आशयाचे बॅनर्स लावण्यात आलाय. बॅनरबाजी दिसल्यावर महानगरपालिकेकडून हा बॅनर लगेच हटवण्यात आलाय. सध्या सगळीकडे लोकसभेच्या निवडणुकीच्या उमेदवारीच्या चर्चा रंगताना दिसत आहेत. त्यातच पुणे लोकसभेसाठी इच्छुकांची रांग लागली आहे. त्यात अनेक भाजपाच्या कार्यकर्ते आणि नेत्यांची रांग आहे. मात्र यातच भाजपने जाहीर केलेल्या संभाव्य यादीमध्ये मुरलीधर मोहोळांचं नाव दिसतंय. त्यामुळे भाजपचे बाकी इच्छुक उमेदवारांनी या निर्णयावर नाराजी व्यक्त केली असल्याचं या बॅनरमधून दिसतंय. स्टँडिंग दिली, महापौर केलं, सरचिटणीस पण दिलं, आता खासदारकी पण, आता बाद झालं, तुला नक्की पाडणार असं बॅनर लावून भाजपच्या कार्यकर्त्यांनीच मुरलीधर मोहोळांच्या उमेदवारीला विरोध केलाय. मागील काही दिवसांपासून पुणे भाजपामध्ये अंतर्गत धुसफूस सुरू असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. अनेक कार्यक्रमात ही धुसफूस दिसून आली होती. त्यातच भाजपमधील नेत्यांमध्येच इव्हेंट वॉर देखील बघायला मिळाला होता. मात्र हा वाद यापूर्वी उघडपणे समोर आला नव्हता. आता मात्र थेट महानगरपालिकेत बॅनरबाजी करत हा वाद भाजपच्याच कार्यकर्त्यांनी समोर आणलाय.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.